ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
दक्षता घेणं गरजेचं आहे. नक्की धंगेकरांच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, मी तर आता सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये होतो, परंतु मी स्वतः शिंदे साहेबांशी चर्चा करेन. वेळ पडल्यास मी पुण्याला जाऊन देखील धंगे धंगेकरांची भेट घेईन, कारण ते आमचे सहकारी आहेत. परंतु माझी त्यांना देखील एक विनंती आहे की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुती आहे, त्याच्यामुळे एकामेकाच्या बोलण्यानं समोरच्याची मनं दुखावतील असं धंगेकरांनी जसं करू नये तसं बाकीच्यांनी देखील कोणी करू नये या मताचं मी.
तर हाच हाच मुद्दा आहे की धंगेकर भाजपवर टीका करताना थांबत नाहीये आणि इकडे गणेश नाईक शिवसेनेवर टीका करत थांबत नाहीये. का दोन्ही नेते त्यांना
तर मी तेच सांगितलं ना, धंगेकरांना जो क्रायटेरिया आहे तोच प्रत्येकाला, तो मला पण असला पाहिजे. म्हणून मी पत्रकार परिषद घेऊन आज खुलासा केला की माझ्या भाषणाचा अर्थ काय होता. मी जे फक्त वाक्य धनुष्यबाण चालेल एवढं म्हटलं तेवढंच दाखवलं गेलं, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी देखील सांगितलं की महाराष्ट्राचे तीन नेते, महायुतीचे जे तीन नेते आहेत तेच हे निर्णय घेणार आहेत, त्याच्यावर स्थानिकांनी कोणी चर्चा करू नये. तसंच धंगेकरांच्या बाबतीमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली की धंगेकर एका वेगळ्या पद्धतीनं बोलतायत किंवा ट्विट करतायत, तसं कोणीच करू नये, ना शिवसेनेच्या मधल्या नेत्यानं करू नये, ना भाजपमधल्या नेत्यानं करू नये. आणि म्हणून साहेबांशी चर्चा करून जर मला धंगेकरांची भेट घ्यावी लागली तर मी देखील या दोन दिवसात धंगेकरांची भेट घेणार आहे.
पक्षाकडनं काही त्यांना समज दिली किंवा काय असं आहे?
आणि मुळात धंगेकर पार्टी सोडणार आहे किंवा त्यांच्यावर कारवाई करणार आहे का, हे सगळ्या बाबतीत पुण्यात खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
नाही, आता होतं कसं बघा, आता धंगेकरांनी हे बोलल्यामुळं त्यांना पार्टीतनं काढून टाकावं असं काही लोकांचं भूमिका आहे. मग नवी मुंबईचं काय? मला असं वाटतं की समन्वयाने हे घेतलं पाहिजे. इकडं तर गुंडांबरोबर देखील माझे संबंध आहेत, मी असं करतो तसं करतो, हे पण आपण सगळ्यांनीच दाखवलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे संयमाने घेतलं पाहिजे. जसं पुण्यामध्ये चालू आहे तसं इकडच्या परिसरामध्ये देखील चालू आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. मगाशी मी एक वाक्य जबाबदारीनं बोललो की भाजपाच्या नेत्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आम्ही देखील वागलं पाहिजे, कारण ते आज महायुतीचे मुख्यमंत्री आहेत. तसंच शिवसेनेच्या लोकांनी आमचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी म्हटलं की धंगेकरांना जरी भेटावं लागलं तरी मी जाईन, परंतु हा सगळा नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे.